ज्यावेळेला प्रथम ही नदीच्या अतिक्रमणाची बातमी ऐकली, माझा विश्वासच बसलेला नाही. सगळ्यात पॉवरफुल माजी नगरसेवक त्या एरियात राहतात आणि त्यांच्या एरियामध्ये अतिक्रमण, आणि तेही नदीमध्ये. त्याच नदीवरून रोज आमदार ये जा करत असतात, त्या नदीवर अतिक्रमण हे अविश्वसनीय होतं. मला काय पसरत नव्हतं. पण ज्या वेळेला दुसऱ्या दिवशी बदलापूरमध्ये नागरिक एकत्रित होऊन सत्संग विहारसमोर धरणे उपोषण करण्याला बसले, त्यावेळेला मला याची खात्री वाटायला नक्की अतिक्रमण झाले. म्हणून मी स्वतः जाऊन बघितलं तर नदीमध्ये 1 किलोमीटरपर्यंत अतिक्रमण केलेलं आहे सत्संग विहारच्या पाठीमागे. लोक असं म्हणतात का ते सत्संग विहारचंच अधिकार आहे, पण मला हे पटत नाही. ज्याच्या नावामध्ये सत्संग आहे तर हा कुसंग कसा करेल बरं? जे लोकांना संस्कार देतात, चांगल्या गोष्टी शिकवतात, तेच लोक असे सत्संग देतात, कुसंग करतील, ही बुद्धीच्या पलीकडचे. आणि असं जर त्यांनी केलं असेल तर ही अतिशय वाईट गोष्ट आहे. आणि नदीमध्ये अतिक्रमण असं नाही, प्रचंड प्रमाणात अतिक्रमण केलेलं आहे. अक्षरशः ते बघितल्यानंतर माझ्या डोळ्यात पाणी आलं. माझ्या आईवर किती अत्याचार होतोय. ही माझीच आई नाही, ही नगरसेवकाची आई आहे, आमदाराची आई आहे आणि आपल्या सगळ्या लोकांची आई आहे. अशा आईवर असे बाबा अतिक्रमण होत असताना पाहणं, त्याच्यापेक्षा मरण आलेलं बरं असं मला वाटलं. उल्हासनगर नदी ही बदलापूरची जीवनवाहिनी आहे. त्याच्या पाण्यावरच बदलापूरकरांचं सगळं जीवन अवलंबून असतं आणि तिच्याच अतिक्रमण, आणि तिथे जर अतिक्रमण झालं आणि तिथं जर भराव झाला तर ते सगळं नदीचं पाणी इंद्राच्या पाड्यांमध्ये शिरेल. आणि 2005 साली आपण सगळ्यांनी अनुभव घेतलेला आहे, प्रेतांचा खच पडलेला आहे. अक्षरशः ते प्रसंग आठवले तर अजूनपर्यंत डोळ्यात पाणी येतं. आणि असं असताना तिथे अतिक्रमण होऊच कसं शकतं? मला आठवतं सिंगम पिक्चरमध्ये एक डायलॉग आहे, पोलिसांनी ठरवलं तर मंदिरासमोरची चप्पलही चोरीला जाऊ शकत नाही. तसंच मला अजूनपर्यंत वाटतं, जर नगरसेवकांनी आणि आमदारांनी ठरवलं तर त्यांच्या कार्यक्षेत्रात कुठलंही अतिक्रमण उभं राहू शकत नाही. आणि ते नाल्यावर नदीवर तर नाहीच नाही. यांचा सहभाग असेल तरच उभं राहू शकेल. सहभाग असेल किंवा आशीर्वाद असेल, यांच्या आधीच्या कुठल्याच गोष्टी होऊ शकत नाहीत. आणि तसं म्हटलं तर अतिक्रमणाची जबाबदारी काय फक्त सामान्य नागरिकांची आहे? त्यांनी फक्त अतिक्रमण बोंबा मारायच्या. तिथले माजी नगरसेवक जे आपले तिथले राजे समजतात ते काय करतात, आमदार काय करतात, नगरपालिका प्रशासन काय करतं, महसूल प्रशासन काय करतं? तर त्या यांना जे आपण जे कररूपाने पैसा करतो, आपला जो घामाचा पैसा असतो त्याच्यातून आपण यांना वेतन देतो. त्या वेतनाचं ते परतफेड करत नसेल तर काय यांना वेतन द्यायचं? त्यांचं कर्तव्य नाही का? ही माणसं नाहीत का? नागरिक म्हणून प्रत्येक नागरिकाचं संविधानामध्ये कर्तव्य लिहिलेलं आहे का नदी नाल्यांचं संरक्षण करणं म्हणून? हे जर आणि आपण संरक्षण करायचं आहे, आपण त्याचं हे आपलं कर्तव्य आहे, पण यांची जबाबदारी आहे ती.
हे जे प्रशासनातले अधिकारी आहेत, CO आहेत, मामलेदार आहेत, कलेक्टर आहेत, यांची ती जबाबदारी आहे. पोलीस अधिकारी आहेत, त्यांचं कर्तव्य तर आहेच, पण कर्तव्य ती जबाबदारी का पाडत नसतील, का पाडत नाही? आणि ही जी जबाबदारी पाडण्याकरता आमदार जर त्यांच्या विरुद्ध बोलू शकत नसतील, त्यांना का भाग पाडू शकत नसतील, तर यावेळेला आम्हाला पुढचा आमदारकी निवडून देता आम्हाला नक्कीच विचार करावा लागेल का जो आमच्या शहराचं संरक्षण करू शकत नाही त्याला आम्ही मतं का द्यावी? नमस्ते बदलापूर.